नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत आहात ना? मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि माझी इथे लगबग चालू आहे पूजेची. मी इथे घेतलेला आहे कलश, सुपारी आणि मस्त कलश स्वच्छ पुसून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. 5 विड्याची पानं घेतलेली आहे. पूजेची मांडणी मी कशी करते हे मी तुम्हाला आज पटकन शॉर्ट्स ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर मी इथे 5 विड्याची पानं घेतली, त्याच्यामध्ये हळदी कुंकू टाकलेलं आहे आणि एक सुपारी टाकलेली आहे. त्याच्याबरोबर आपल्याला एक नाणं टाकायचं आहे. इथे जो मी कलश घेतलेला आहे त्याला आपण जे हळदी कुंकवाचे असे लाईन काढा किंवा तुम्ही स्वस्तिक देखील काढलं तरी चालतं. मी इथे साहित्य तुम्हाला सांगणार आहे. हार घेतलेला आहे, वेणी घातलेली आहे, फळं घेतलेली आहे, परत 5 जी फळांची किंवा फुलांची तर ती पानं घेतलेली आहे. आता इथे पूजेला सुरुवात केलेली आहे. मी छान पाट ठेवलेला आहे स्वच्छ धुतलेला. आता याच्यामध्ये नाणं राहिलं होतं, सो मी नाणं टाकलेलं आहे. इथे घेतलेलं आहे मी एक फोटो घेतला आहे आणि लक्ष्मीचा. जर तुमच्याकडे फोटो नसेल तर तुम्ही त्याच्याऐवजी मूर्ती घेतली तरी चालेल. त्याला हार घातलेला आहे, हळदी कुंकू वाहिलेला आहे. इथे तांदूळ घेतले, तुम्ही तांदूळ नाही घेतलं जर तुम्ही गहू घेतले तरी चालतात. सो आपण हा कलश जो घेतलेला आहे तो कलश ठेवलेला आहे. त्याच्यावरती आपण हा जो नारळ घेतला आहे, नारळाला हळदी कुंकू लावायचा आहे आणि तो नारळ आपल्याला या कलशामध्ये ठेवायचा आहे, जो बरोबर मधोमध बसेल. सगळ्यात आधी आपण खाली हळदी कुंकू वाहून मग पूजेला सुरुवात करायची आहे. सो इथे बघू शकता तुम्ही, मी हळदी कुंकू लावूनच सगळी सुरुवात केलेली आहे. तर आता या कलशाला बघा, वरती आपल्याला आता ठेवायची आहे आपली वेणी. वेणी मी इथे मांडलेली आहे. आता या अँगलनी म्हणजे मी कॅमेरा ठेवलेला आहे. सो ही फुलं पत्री म्हणतात त्याला, तर ती मी ठेवलेली आहे इथे साईडला. आता आपल्याला फळं मांडायची, त्याच्या आधी आपण ही जी सुपारी आहे या सुपारी पानावर सुपारी ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर आपण जे खारी खोबरं आणि बांगड्याचं जे सेट असतो ते ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर आपण फळं मांडायची आहे लाईनमध्ये. मी फळं मांडते, काही जण एकत्र ठेवतात तसंही चालतं, काही प्रॉब्लेम नाही. सो मी लाईनमध्ये ठेवलेली आहे आणि त्याच्यानंतर आपली ही अशा प्रकारे व्यवस्थित मांडणी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. खूप सिंपल आणि छान अशी व्यवस्थित मांडणी झालेली आहे, खूप गडबड नाही झालेली. आणि जर मोठा जर तुमचा देवारा असेल किंवा जागा तुम्हाला मोठी असेल तर तुम्ही अजून काही गोष्टी करू शकता. सो मी इथे माझ्याकडे जागा कमी असल्यामुळे मी इथे व्यवस्थित अशी छोटीशी मी पूजा मांडलेली आहे. तर तुम्ही कशा प्रकारे पूजा मांडता ते देखील मला सांगा. आता सगळीकडे हळदी कुंकू वाहून आपल्याला पुस्तक वाचायचं आहे. सो ही मी अशी मांडणी केलेली आहे पूजेची. तुम्ही कशी करता ती नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि रांगोळी राहिली होती, सो मी रांगोळी देखील काढून घेते पटकन. तर कशी झाली पूजेची मांडणी मला नक्की सांगा कमेंटमध्ये. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.